कळ्या बघ अजून किती आले, दाखव किती तोडले. सदाफुलीचे तोडले, अजून तोड ना बेटा थोडेसे.
आणि देव तरी दिसले पाहिजे.
आणि बाद झाले. हे व्हाईट तोडून घे, ते सुकून जाते बेटा मग नंतर.
मग त्याच्यावरती मुंग्या होता.
हां, मग हे तोड एक दोन.
इतकी निकट शेती करायची.
अगं अगं, मी तुला आधीच बोललेली क्रिशू, नीट धर बेटा वाटकं सीध.
वारी आली.
हा खाली ठेवून दे, वांदा नाही. नीट टाक पिल्लू. इकडून इकडून फेकले आणि तिकडं पडले. ते केस माघ कर.
हाच प्रॉब्लेम असतो लांब.
तुलाच हाऊस आहे लांब्या केसांचा, म्हणते हाच प्रॉब्लेम असतो. इथून ये बघ, इकडून खुल्ले खुल्ले. भोपळा बघ किती छोटा इकडं.
कुठे?
हे काय इथं आवर, चल तुला नाही दिसणार.
आता आपलं गाव फक्त.
आमच्या घासामध्ये ना कुठं कुठं आजीने मिरच्याचे झाड लावेले, तर त्याला मस्त मिरच्या आल्या आहे बघा. आजी आत्ता बोलली मला का तोडून आण. तिकडं पुढं पण एक झाड आहे, मी तिकडं गेले का आधी इथल्या तोडून घेते आणि मग पुढच्या दाखवते. हे छोटंसं हे घेऊन आली मी तुरकुली, काय बोलतं त्याला, बास्केट. एका झाडाच्या एवढ्या मिरच्या निघाल्या ह्या. आता आपण पुढच्या झाडाला बघू किती मिरच्या आहे. छोटं आहे हे, पण तरी एका झाडाच्या एवढ्या भरपूर आहे. 250 ग्राम तरी असं नाही मिरच्या. ओ, याला भरपूर मिरच्या आहे. खालच्या साईडने ह्या झाडाला तर बघा किती झुपके लागलेले.
मम्मा रे.
थांब, क्रिशाला तर दिलंच नाही मी. थांब, मला एकदा यांचं रिॲक्शन घेऊ दे.
वा वा, अतिउत्तम, अप्रतिम, सुंदर.
चांगलं झालं पप्पा सगळं.
छान.
Thank you.
Mummy तुझ्यासाठी बनवली
तुरा दिसतोय. तोड.
कसं तोडू हे?
असं खाली कर ना असं. हे एक राहिलं कणीस. तोड.
हे बघ, दाणे आले.
ते नाही निघत. निघाला का? सोल आता नाही निघालं. तसा नाही ग.
बेबी कॉर्न निघन बेबी.
बेबी कॉर्न नाही, थोडा मोठा आहे हे, पण मधून बारीक आहे. हे बघ.
कणीसच नाही काय?
आहे ना, हे काय?
लई छोट निघाल. हे आपण खातो ना सिझलर मध्ये, तसं आहे ना?
हा, हे मला लई आवडतं.
काय बरं, चांगलं लागतं का? हा, खायचीच आहे ती. खा.
तू खा पहिले.
अगं स्वच्छ आहे, खा ना, वावरातली आहे तर. गोड लागती, खा. गोड लागतीये ना? गणे इथं खाऊन गेली, चालन ना? खाऊन जाय.
गोड लागत असं.
हा, खरंच रे, हे तर लय भारी लागू राहिले.
अजून एक दे मला.
भुईमुगाच्या शेंगांसारखे लागू राहिले आहे ना?
गणू मामा, अजून एक दे मला.
शोधून घे त्या मकाच्या याच्यातून.
ड्रायव्हर होती आपल्या याच्या कदमच्या इथं नव्हते, टँकर चालू होतं पाणी.
हा का?
म्हणूनच म्हणलं लय वेळा पाहिलं असेल, याच मळ्यात होतो ना.
उठला.
टँकर होतो.
बापरे,
हा टँकर.
लईच वास येतो रे.
पण मला तुम्ही इथं गाडी आले होती तर वर्षाला लग्न झालं.
मी काही पण सांगितलं तर आणत नाही म्हणूनच. आता मला लागली भूक, दे मला.
आता विचारलं ना. पापे म्हणे फक्त क्वालिटीत फरक असेल थोडा. आता एवढ्यांदा घे म्हणे आबाकून.
काय वाटेल राहत रे याच्यात?
काय?
काय वाटेल राहत याच्यात?
दारूच आहे.
हा.
दारूच.
किती? 110 किलो घे.
म्हणजे मकान काय दुसरं बॉ.
कस काय किलो कस काय घेतो?
ही टाकी जादा बसत.
त्यांची बादली मापाची राहते ना.
ही टाकीत जर चांगली बारली भरली ना फेसू फेस, ही 250 किलोच्या आसपास बसत आहे. तुम्ही त्या उंचीवर नका जाऊ, टाकी ती टाकून काढावं लागेल का?
हा, भूक लागली.
झाली. थोडी मोठी कर ना, बांधता आली पाहिजे.
हा. त्याला वर्ष 1.5 वर्ष झालं ना. आम्ही निघालो होतो आणि तुम्ही घरी.
ती नव्हती आली का लावून? असं कर आजी. <laughs> नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. आणि खूप दिवसातून आज मी व्हिडिओ शूट करते, कारण आज नागपंचमी आहे आणि माझी वहिनी मी पूजेला जातोय आणि आम्ही दोघींनी पण साड्या घातल्या. आणि हे पूजेचं ताट दाखव काय काय याच्यामध्ये सगळे तिने सामान घेतलंय पूजेचं. आता मी तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवणच आहे. आणि तिकडं बडोद्याला तर काही कोणी पूजा वगैरे नाही करत, पण आता मी इकडं आहे तर मग मी पण साडी घातली.
हे आगाडा सगळं उडून गेला.
हां, उडून गेला, जाऊ दे.
आगाडा उडून गेला.
तर आता आम्ही जातोय पूजा करायला काकूच्या घरी. ते आहे नागोबाचं वारूळ आणि त्याच्यामुळं नाही का काकू पण बाहेर गेले, काय माहिती आल्या का नाही. आलेल्या असेल तर काकून आम्ही मग सोबत पूजा करू, नाही तर मग आम्ही दोघी करून येऊ, कारण पिल्लू झोपलाय त्याच्यामुळं. आहे की नाही, फुलं उडून जाती नाही वारेनी.
काकूची इथून घेऊ ना.
हां, काकूची इथून घेऊ, कारण काकूची तर कोणी नाही.
मस्त दिसती हो ही साडी मला.
छान दिसते ना, माझ्या मम्मीची साडी घातली तिने, म्हणजे छान दिसती.
कलर बिलर आहे ना.
ब्लाऊज मॅचिंग नव्हता तर तिने ब्लॅक घातलंय, काही नाही, मस्त दिसती पण. तर चला आता मग तुम्हाला वारूळ दाखवते आणि इकडं पूजा कशी करतात ते पण दाखवते. आणि थोडेसे झोके पण खेळू आम्ही, कारण नागपंचमीच्या दिवशी बोलतात का झोके खेळतात पाच पाच. आणि माझे केस एकदम व्हाईट झाले, लक्ष नका देऊ कोणी. क्रिशाने पण साडी घातली, मी तुम्हाला दाखवते. इकडे चल. हे माझ्या भावाच्या मुली आहे दोघी, जुडवा आहे.
त्या कशी धरते या
एक कुठं आहे अजून? आणि त्यांनी हिला साडी घातली आणि ह्यांनी पण स्वतःच साडी घातली. इकडं बघ क्रिशू. आणि माझ्या वहिनीने ब्लाऊज शिवलंय तिचं, दाखव पाठीमागून गळा, मस्त शिवलंय एकदम, है ना. चला तुम्ही खेळून आल्या झोके?
नाही, तिकडे वल्ल आहे ना, म्हणून आम्ही तिकडे जात होतो. चल ग,
हां चल, आम्ही जातोय पूजा करायला.
आम्ही पूजा करून येतोय.
चल पूजा करायला.
चल ग. मम्मीला सांग तुझ्या आणि रेणूला पण रितूला पण बोलव.
आम्ही आता इकडं काकूच्या घरी आलोय. काकू अजून गावात आहे, म्हणजे बाहेर गेलेले आहे ना, तर मग 5-10 मिनटं थांबतोय. तर आता आम्ही ना झोका खेळतोय पाच पाच. काकूची इथं झोका बांधलेला आहे बघा. <laughs> तर म्हणतात ना पाच पाच झोके खेळायचे असतात, ते गाडी लागणार नाही मागं.
पण मला झोका द्यायला कोणी?
हा मी देते ना, थांब ना.
गाडी लागणार अहो जोरात द्या.
हे थांब ना, दम तर धर मला, मूड मध्ये येऊ दे गाडी. <laughs> जात आहे का बरोबर?
मग हे बा.
मोबाईलच्या बाहेर नाही जात.
नाही, ओके, मस्त आहे एकदम.
तिथं फोन नाही का तो काय का?
हा, व्हिडिओ व्हिडिओ ठेवली काढायला.
फोन नाही का तो?
फोन निघतो.
हा.
व्हिडिओ काढू राहिलो.
हा का?
मी लोटन ना तुला.
<laughs> हा, आता हा, बस बस, या पुढून.
बास का? नाही, व्हिडिओ पुरता मग आपण परत.
आता मस्त दिसतीये.
ए थांब, मला बसू दे. दे बाई, फार साडी बिडी खुशीत काय माझी बाई, तुटणार तर नाही ना माझ्या वजनाने?
अहो, ऐ,
नाही तुटणार ग, पोरी सगळ्या वाचतात.
नाही.
माझी चप्पल व्हिडिओ, कोल्हापुरी चप्पल नको, राहून दे, त्याला काय होतं.
चप्पल द्या ना, काय टाकू.
आईश म्हटलं ओम असतात आपल्या दोघींचे झोके, ते फोटो काढायला लावले असते.
हा ना. काकू काढतील हा.
बस बस बस. नाही ना, आपण काढून तवरच फ्रंटचा कॅमेरामध्ये टायमर लावून त्याला काय. बस बस. आल्या बाई पोरी, चल त्यांची एक व्हिडिओ काढते.
आल्या पोरी.
त्या जबऱ्याच आला ते बाई त्या चिखलातून
हा ना, ते साडी बिडी.
काय नाही वल्ल ये. अगं नाही ये, ये ना.
द्या. <laughs> अरे घोड्यात.
थांबा तर का.
थांब ना ग पिल्लू, तिला हा ते स्टार्टिंगला जड लागतो ना झोका.
आणि तो कधी वल्ला झालेला आहे ते पोत.
<laughs> तर आम्हाला हेच करायला पडेल ना. ए, खाली पडेल मी.
नाही पडणार
मला म्हणतं लुगडं वाढ घालून ते आता टाकून बी आले.
त्यांचं तसंच.
नाही.
इकडं वारुळ आहे.
मम्मी, अगं मला दे ना.
काय देऊ तुला पिल्लू? 2 मिनिटं थांब.
नंतर मग संकेत भाऊची मम्मी आली.
कोणी पूजा केलेली आहे ना काकू?
थोडंसं
ए एका साईडला उभ्या राहा.
तुपाची वात आणली नाही, दिवस नाही आता.
अगरबत्ती आणली.
अगरबत्ती आणली ना, आणायचं ना मग.
<laughs>
एकूण नाही ना दीदी.
किती?
काळी घरी जाऊन
हा.
बऱ्या वेळेवर आल्या बाई तुम्ही.
नाही केव्हाच्या आले असते त्याच्यामुळं मला टाकावं लागलं. आत्याकडे गेलो मग.
हां, जादा काय नाही आलं, काय नाही करणार ग ते.
हळद तरी करा कोणी.
कशाला? नको पिल्लू, त्याने काय केलं तुला?
अवघड आहे का?
मा ते नाही, तिने दुसरंच आणलं. इकडं आहे ना आघाडा, हे बघा, हा आघाडा आहे ना.
बाई इथं ते चिबू काट्या तिला माहित नाही का हे?
हे बा, हा आघाडा आहे ना पा काकू, घ्या.
मग बस असे मी बसले होते.
<laughs> वा हळदी कुंकू वा
हा धर धर.
बाबू,
हा कर. जरी टाकला आहे तिथं त्या हाताने माया. थोडस दूध टाक.
थोडस टाका.
तो खाली असं टाकू तिकडं तिकडं बघून ठेव.
हम्म.
फुल दाखव. हा, ठेव. अगरबत्त्या केवढ्या आणल्या.
<laughs> दाना दाना वावळल्या तिनं.
काय?
चटका बसेल बरं का, नीट व्यवस्थित कर पूजा.
नको, इथेच का?
हा
मग दुसरीकडे गेला.
याला भाऊ नाही, त्याला नागदेवता भाऊ
हम्म. लाय होत्या का आपल्या घरी? काकूनी घेतले
आणल्या कुठं नाही झालं वेळेस.
फुटणे क्रिशाने सकाळी खाल्ले सगळे.
थोडं थोडं ठेव, तिला पण जाऊ दे पाहायला. म्हणजे कुठं नाही तर पण पाय ना, मी ते उडले मला कशाला काय ठेव साखर फुटणे घ्या.
काका खाली नको तू माझ्या हातात दे. दिसले का पाय? सुखाची धरा काकूला.
थांब. काकू मला विरू द्या आणलं का? पाया पडता पडता सांगू. हाय.
एवढं चोपळ काय तर रोज तरी.
चोपळ आता चोपळातून झोक्यात किती फरक आहे.
दे चप्पल.
हा, काय नाही होत.
मग आमच्यासाठी तरच नागपंचमी.
नागपंचमी. चल, बस झालं, चल.
मामीसाठी ना तुमच्या आपल्यासाठी आहे ना. हा, बस बस.